नमस्कार. Solapur च्या शिक्षकाने आपल्या पत्नीला आणि मुलाला शेतात गाडीवर नेलं आणि तिथं केलं भयानक कृत्य. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. पत्नीच्या भिशीमुळे कर्जबाजारी झालेल्या Solapur तील बार्शी येथील शिक्षकाने आपल्या पत्नीचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. त्याचबरोबर स्वतःच्या मुलावरती सुद्धा हल्ला केल्याचं समोर आलं आहे. तुझ्या भिशीमुळेच मी कर्जबाजारी झालो आहे असं म्हणत खाजगी शिकवणी घेत असलेल्या पतीने आपल्या पत्नीला आणि मुलाला गाडीवर बसवलं आणि शेतात नेलं. शेतात नेल्यानंतर पत्नीचा ओढणीने गळा आवळला आणि दगडाने मारहाण करून पत्नीची हत्या केली. बरोबर आणलेल्या मुलाला सुद्धा शिक्षकाने चाकूने त्याच्यावर सपासप वार केले आणि त्याला गंभीर जखमी केले. बार्शी तालुक्यातील नागोबाची वाडी या शिवारात ही धक्कादायक घटना घडली आहे. मनीषा अनंत साळुंखे असं हत्या झालेल्या महिलेचं नाव असून तेजस अनंत साळुंखे असं गंभीर जखमी झालेल्या मुलाचं नाव आहे. दरम्यान घटनेनंतर अनंत रामचंद्र साळुंखे याच्यावर गुन्हा नोंद झाला असून त्याला अटक करण्यात आली आहे. दरम्यान या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.